नमस्कार. इयत्ता दहावीमध्ये मार्च दोन हजार पंचवीसची तयारी करत असलेल्या सर्व विद्यार्थ्यांचं, त्यांच्या पालकांचं मी चाटे शिक्षण समूह कोल्हापूर विभागद्वारा मनपूर्वक या वेबिनारमध्ये स्वागत करतो. मित्रहो, आज या वेबिनारच्या निमित्तानं मार्गदर्शनपर कार्यक्रमातून तुम्ही दहावीच्या इथून पुढच्या प्रत्येक दिवसाचं अभ्यासाचं नियोजन कसं करावं, अभ्यासात विषयनिहाय तुमचे अभ्यासाचे जे काही मुद्दे असतात ते कसे करायचे, त्याच्यामध्ये डिफिकल्टीज कशा सॉल्व्ह करायच्या, गृहपाठ, वर्गपाठ, युनिट टेस्ट आणि मग आठवी नववीपर्यंत जे तुम्ही शिकलेला आहात याचं आपल्या शैक्षणिक जीवनामधल्या अत्यंत महत्त्वाच्या अशा दहावीच्या परीक्षेला कसं एका यशामध्ये रूपांतरित करायचं, हा मार्गदर्शनाचा कार्यक्रम चाटे शिक्षण समूह कोल्हापूर विभागांतर्गत आयोजित केलेला आहे. या उपक्रमामधून इयत्ता दहावीची जी तयारी करणारे तुम्ही सर्व विद्यार्थी आहात, त्यांचे पालक आणि विद्यार्थी यांना एक नम्र सूचना आहे की नोटपॅड आणि पेन सोबत हे ऐकताना ज्याच्यामधनं काही मुद्दे तुम्हाला लिहून घ्यायचे असतील तर ते लिहिता येतील. निश्चितपणे तुम्ही नर्सरी के जी पासून नववीपर्यंत जे यश मिळवलं तुमच्या शाळेमध्ये, क्लासमध्ये शिकत असताना आणि त्या अभ्यासाच्या मेहनतीमधून तुम्ही आता एक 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 वर्ष पुढे तुमच्या करिअरकडे जात आहात. त्या करिअरकडे जाताना तुम्हाला निश्चितपणे दहावीच्या बोर्ड परीक्षेचं एक टेन्शन येईल. बोर्ड परीक्षा आहे, दहावीचं वर्ष आहे, असे तुम्हाला मॅक्झिमम जण सांगत असतात. मित्र हो, ह्या सांगण्यामागचा उद्देश एकच असतो की तुम्ही तुमच्या शैक्षणिक जीवनातली मूल्यमापन करणारी ही जी काही परीक्षा आहे ती परीक्षा तुम्ही यशस्वीपणे पार पाडावी, म्हणजेच तुम्हाला चांगलं यश मिळावं.
आणि ते यश मिळण्यासाठी चाटे शिक्षण समूहाला चाटे क्लासेस असतील, चाटे स्कूल असेल, चाटे कॉलेज असेल, यातल्या आम्हाला मार्गदर्शन करणाऱ्या अगदी चाटे सरांसहित जर काही खारुताईचा वाटा उचलता आला तर तो उचलण्याच्या दृष्टिकोनातून, तुमची परिपूर्णता करण्याच्या दृष्टिकोनातून असे आम्ही वेगवेगळे उपक्रम राबवत असतो. मग जसा आजचा हा ऑनलाईनचा उपक्रम आहे तसे ऑफलाईनचे उपक्रम असतात, ज्याच्यामध्ये स्वतः चाटे सर मार्गदर्शन करतात, विद्यार्थ्यांशी पालकांशी संवाद साधतात. म्हणजेच उद्देश हा असतो की विद्यार्थ्यांना त्या त्या स्टेजला मोटिवेट करणं, अवेअर करणं आणि त्या त्या स्टेजला त्या विद्यार्थ्याच्या अभ्यासातील ज्या काही चुका असतील, जिथं विद्यार्थी कमी पडत असतील त्या करेक्ट करणं. आणि म्हणून आजच्या बोलण्यामध्ये आपल्या आपण दोन पार्ट केलेले आहेत. सुरुवातीचा जो हा पार्ट आहे तो मी प्राध्यापक डॉक्टर भारत खराटे, विभागीय संचालक, चाटे शिक्षण समूह कोल्हापूर, मी पार पाडतो आहे, मी बोलतो आहे. आणि माझ्या पंधरा वीस मिनिटांच्या बोलण्यानंतर